नमस्कार शेतकरी बांधवांनो, FruitX डाळिंब मार्केट ओझर या ठिकाणून मी आपला सौरभ खूप खूप स्वागत करतो. आपल्याबरोबर रोज रोज येणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या आता कुठे ना कुठे वाढते आणि तुमचा जो दोन वर्षापासून आमच्यावरती असलेला भरोसा हा शेतकरी त्यांच्या प्रतिया प्रतिक्रियांमधून आता अजून सांगताना आम्हाला दिसतात आहे. तर अशाच शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया बघण्यासाठी नक्की फ्रुटेक्सच्या युट्यूब चॅनलला आपण सर्वजण सबस्क्राईब करा. आज आपल्याकडे आलेल्या शेतकऱ्यांची काय काय प्रतिक्रिया राहिली ते आपण त्यांच्याकडनं एकदा जाणून घेऊन घेणार. दादा नमस्कार, तुमचं नाव आणि गावाचं नाव सांगा.
साईनाथ हरिचंद्र दुगड, देशमाने, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
तर आता तुम्ही साधारणतः ही माझ्याकडे चौथी पाचवी गाडी तुमची इथं आपल्याकडे आली, पाचवी गाडी आजची. तर साधारणतः पाच वेळेस तुम्ही आमच्याकडे आले, एकंदरीत तुमचा काय अनुभव राहिला मार्केटमध्ये?
तसं बाकीच्या मंड्यापेक्षा ही मंडी आम्हाला योग्य वाटली. माल पण चांगले विकला गेला आणि मालाची ग्रेडिंग बी चांगली वाटली. म्हणजे साईजनुसार एक दोन तीन चार म्हणजे अशी पाच चार ग्रेडिंग होऊन जातात पूर्ण. आणि डागीची पण दोन रेडी ग्रेडिंग हा सी वन सी टू हे आम्हाला व्यवस्थित वाटलं, त्याच्यामुळे मग मला बी चांगला प्रकार.
ग्रेडिंग होते, बरोबर. कुठे ना कुठे मालाच्या क्वालिटीनुसार त्या मालाचा योग्य भाव होणं गरजेचं आहे आणि तीच तोच हेतू ठेवून तुम्ही म्हणता की ग्रेडिंग तुम्हाला जी वाटली आणि त्या ग्रेडिंगमुळे तुम्हाला असं वाटतं की कुठे ना कुठे तुमची सरासरी वाढण्यात मदत झाला, चांगली ग्रेडिंग झाल्यामुळे तुमची एक सरासरी वाढली.
हो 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 होतो ना, फायदा होतो ना चांगले ग्रेडिंग.
तर नक्कीच शेतकरी बांधवांना मी हे सांगू इच्छितो की कुठे ना कुठे मालाच्या ग्रेडिंग मध्ये पारदर्शकता असल्यामुळे जे आपल्याबरोबर जोडलेले देशभरातले व्यापारी आहेत त्यांना पण माहिती आहे की इथे माला जो मिळणारा माल आहे तो एकसारखा आहे, वरच्या कॅरेट पासून तर खालच्या कॅरेट पर्यंत, आणि त्यामुळेच कुठे ना कुठे त्यांना दोन रुपये सरासरी वरती देण्यामध्ये आम्हाला तुम्हाला मदत करता येते.
पुन्हा त्याच्यामुळं फायदा बी असा हो राहिला, वस्तू एक एक दिवस आहे ना आपली बी आवक वाढत चालली, लोकांचा विश्वास बसत चालला.
त्याचबरोबरीने आता कुठे ना कुठे हे शेतकऱ्यांनी बोलणं, आम्ही सांगण्यापेक्षा ही शेतकऱ्यांनी बोलणं ही आमची पावती आहे. मार्केट ओझर एक चांगल्या पद्धतीचं काम, चांगल्या पद्धतीच्या सेवा आपल्यासाठी करतात हे, आणि त्यामुळेच येणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या आणि आपल्याकडे वाढणारा माल हे आमच्या कामाची पावती आहे. त्याचबरोबरीने आता तुम्ही रात्री साधारणतः गाडी किती वाजता घेऊन आले ते?
दीड वाजता आलो, आल्यानंतर गाडी लगेच खाली झाली. खाली झाल्यानंतर मग पाच साडेपाच वाजता पहाटे मी काय नव्हतो आजारी तर मी झोपलेलो होतो, पण मग ग्रेडिंग पण व्यवस्थित झाली होती सकाळी.
बरं, आता तुमची रात्री एक वाजता गाडी आली, साधारणतः एक पंधरा वीस मिनिटात तुमची गाडी खाली झाली आणि तुम्ही निवांत जाऊन तिथे झोपले, कारण की त्यांना एक भरोसा सगळ्या शेतकरी बांधवांना आलेला आहे.
तुम्ही कॅमेरे जे लावले ना, आता शक्यतो विश्वासघात पुढं होत नाही. तुम्ही जे कॅमेऱ्याची सुविधा केली ना, व्यवस्थित केली, म्हणजे जे नवीन जे शेतकरी येते ना त्यांना बी कॅमेरे पण कमीत कमी भरोसा पटतो बा आहे बा या मार्केटमध्ये कोणतरी उपलब्ध आहे. तुमची जी सिक्युरिटी गार्ड आहे ना ते बी पण लक्ष चांगलं आहे.
शेतकऱ्यांच्या एक एक किलो मालाची जबाबदारी ही FruitX डाळिंब मार्केट तर्फे घेण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठे ना कुठे तुमचा एक किलोही माल ना चोरी होणार ना गडबड होणार, यासाठी आमचं नक्कीच काम नेहमी चालू राहिलेलं आहे. तर येणाऱ्या सर्व नवीन शेतकऱ्यांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही या, अनुभव घ्या आणि आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या. खूप खूप धन्यवाद.